छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, हर हर
जय, जय, जय शिवाजी, महादेव. गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आम्ही आलोय पेठ किल्ल्यावर, म्हणजेच कोथळी किल्ल्यावर. आणि इथून बघू शकता, पण मला वाटत नाही दिसत असेल, तो तिथे पूर्ण धुक्याने माखलेला आहे पूर्ण गड आणि इथून काय दिसत नाहीये. लास्ट टाइम आलो होतो तर इथून खूप अप्रतिम दृश्य इथून आपल्याला दिसतं. तसं मी फोटो वगैरे टाकेल याच्यामध्ये, तेव्हा बघा. आणि हा पूर्ण ही नदी आता पूर्ण कोरडी पडली, ती पूर्ण भरलेली असते. चला आता इथून डायरेक्ट आपण बेस विलेज पर्यंत जाऊयात आणि तिथून ट्रेक चालू करूयात. चला. ॲडव्हेंचर बाईक असेल तर तुम्ही इथे या, पूर्ण वरपर्यंत जा, नाहीतर ही अशी अवस्था होईल, बघू शकता. कारण की रोड खूप भुसभुशीत आहे आणि सर्व मातीच माती आहे. गाडी खाली लावा आणि मग वरती या.
थांब थांब एक मिनिट थांब.
हे बघा, हे काय आता जस्ट आम्ही इथे वरती आलोय रस्त्याने आणि इथे खा इथेच बाईक पार्क केला. पडल्यानंतर समजलं. आणि हे बघा आमचे छोटे महेश सफेद शूजवर आले होते, सफेदचा नामोनिशान नाही राहिलाय. आता ह्या पॉइंटवर आलोय, इथून खूप सुंदर असं हे बघू शकता. हा पूर्ण वरती हा एवढा पूर्ण घंटीच्या आकारासारखा दिसतोय किंवा नरसाळ्याच्या आकारासारखा दिसतोय. हा पूर्ण kothaligad आहे. आणि इथून बघू शकता हे पूर्ण हा कातळकडा आहे. आणि हे बघा, अशी अशा हरकती इथे करू नका, कारण की हे खूप रिस्की आहे. तरी जर एक्सपिरियन्स असेल तर जा. आता त्याच्यासाठी त्याला एक्सपिरियन्स आहे त्यामुळे तो गेला, नाहीतर तुम्ही मस्ती करू नका. मी सुद्धा गेलो होतो पावसामध्ये, तो व्हिडिओ टाकेल मी याच्यात आणि पूर्ण व्ह्यू दाखवेल तुम्हाला पावसाळ्यात. या पूर्ण ह्या पूर्ण एरियाचा खूप सुंदर दिसतो, पण आज या उन्हामुळे प्रॉपर दिसत नाहीये. आणि बघू शकता की हिरवळ पण काहीच नाहीये, नाहीतर त्यावेळेस खूप हिरवळ होते.
हे बघू शकता आपण या पेठ गावामध्ये आणि इथे आपल्याला बघण्यात येतील ही छोटीशी तोफ, काय माहिती तुटली असावी का काय झालं असावं काय समजत नाही. आणि इथूनच समोर बघू शकता ते हनुमंताचं मंदिर आहे. चला आपण आत जाऊन दर्शन घेऊयात. इथून या साईडने आलो होतो आणि त्या साईड तिकडच्या साईडने पण रस्ता आहे, पण तुम्हाला जर ही तोफ बघायची असेल तर तुम्हाला या साईडने राईट साईडने तुम्हाला या बरोबर सिमेंटच्या रस्त्याने तुम्हाला यावं लागेल. आणि इथून हे मारुतीचं मंदिर आहे. आता आपण इथे दर्शन घेतलं आणि इथून सरळ सरळ या साईडने आपल्याला मंदिराच्या उजव्या बाजूने आपल्याला वरती जायचं आणि तिथून सरळ सरळ चढाई चालू होणार आहे. थोडं खडकाळ रस्ता आहे, त्यामुळे आम्ही थोडा वेळ इथे विश्रांती करणार आहे. थोडं खाईल पिएल, त्याच्यानंतर डायरेक्ट वर निघेल. चल, आम्ही थोड्या वेळापुरती पूर्वी त्या वरच्या साईडला गेलो होतो, कंपाऊंडच्या साईडला, पण त्या साईडने काय रस्ता प्रॉपर सापडला नाही. त्या साईडने पण रस्ता आहे पण खूप दाट झालं आहे आणि झाडी वगैरे आहे, त्यामुळे तिकडून नाही आलो. आणि पुन्हा आम्ही हे गावकरी आहेत यांच्याकडून विचारलं तर ते बोलले इकडून पण आणि वरच्या साईडने पण रस्ता आहे. पण आता सध्या तर मी तर सांगू शकतो तुम्हाला की तुम्ही ह्या नॉर्मल रस्त्यानेच जा, विनाकारण जास्त झाडीमध्ये जाऊ नका. हे बघा, इथे एक छोटंसं हॉटेल आहे, तुम्ही इथे जेवण वगैरे सांगून इथे जाऊ शकता. आणि इथे बघू शकता इथे एक विरगळ आहे, सुबक आकृती कोरले पण हम्म इथे शिवलिंग वगैरे आहे.
इथे बोर्ड लावला आहे पण तो चांगल्या अवस्थेत नाही आहे. तर इथे ॲरो दाखवलेला आहे, बघू शकता. आणि इथून ॲरोच्या इथे एक शौचालय आहे, तर इथून आपण सरळ सरळ या साईडने वरती जायचं आहे. तरी इथे खूप सारे रस्ते आहेत पण तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे इथे ॲरोच्या सहाय्यानेच वरती चला. चला, एक पंधरा मिनिटाच्या रस्त्यामध्ये आपण आता येऊन पोचलो आहे. बघू शकता तुम्ही महादरवाजाजवळ. हे बांधकाम आता नव्याने बांधलेलं आहे. आधी इथे एवढं सुबकरित्या नव्हतं, सगळं पडलं होतं. आणि जे ज्यांनी पण केलं असेल खूप सुंदर बांधकाम केलं आहे. आणि त्यांना म्हणजे <laughs> मी बोलू शकतो की माझ्या वतीने त्यांना मानाचा मुजरा की असेच आपले गड किल्ले संवर्धन केले पाहिजे, नीट ठेवले पाहिजे. हे बघू शकता, खूप सुंदर.
मी ह्याला फॉलो करतो असं बोल ना.
<laughs> आम्ही इथून सरळ सरळ या साईडने उजव्या साईडने वर वर आलोय. इथे बघू शकता, हे बघा
कुठे भांडे बिंडे भेटते का बघ ना रे.
अशा कातळामध्ये शिड्या कोरल्यात. आता आपण बरोबर इथे माथ्याच्या वर पोचलोय. माथ्यावर नाही म्हणतोय ना, बरोबर कातळकड्याच्या खाली पोचलो इथे. आणि इथून बघू शकता मागे हा बुरुज आणि हा पूर्ण भोवतालीचा प्रदेश. आपण त्या एका टेकडीवरून या टेकडीवर आलो, तिथून सपाटाने या गावातून आपण गडाचा एक अर्धी प्रदक्षिणा मारून या साईडने आपण वरती आलोय. अजूनही नीट ठेवलेले ह्या तोफा दोन्ही पण बघू शकता तुम्ही. अजूनही हा गाडा मला वाटतं ते आत्ता आत्ता बसवला असेल, स्टार्टिंगला नसेल. आणि खूप चांगल्यारीत्या ठेवलेलं आहे, खूप सुंदर.
एक एक टनाची असू शकते ही तोफ. आणि इथे याच्याबरोबर कोणी मस्ती करू नका किंवा इथले जे दगड वगैरे लावलेले आहेत ते काढून ढकलायचा प्रयत्न वगैरे करू नका, कारण की ही आपली संस्कृती आहे, ही आपण जोपासली पाहिजे, ना की तिच्याबरोबर खेळलं पाहिजे. हेच सांगू शकतो. जेवढे पण असतील आपल्या जे आपले वंशज येतील त्यांना म्हणजे बघण्यासारखं आपण गडावर ठेवावं हीच विनंती करतो सगळ्यांना. गडाच्या बरोबर उजव्या ह्या बुरुजाच्या, हे बुरुज आहे, ह्या बुरुजाच्या बरोबर उजव्या साईडने आम्ही आलो इथे. तर इथे छोट्याशा इथे एक टाक्या आहेत, खूप मोठी ही टाकी, आणि त्या साईडला पण खूप टाके आहेत. आता आपण पहिल्या टाक्याच्या जवळून ह्या सेकंड टाक्याजवळ आलो. इथे एक टाका हे बघू शकता, इथे एक आहे. अजून पुढे पण गेले तरी अजून खूप टाके आहेत. इथे बघू शकता हे तिसऱ्या नंबरचा टाका आहे. इथून पुढे आलो आणि इथे बघू शकता इथे एक छोटीशी केव बनवलेली आहे. या साईडला खूप स्पेस आहे, इकडे पण स्पेस आहे. हे बघू शकता इथे थोडा आहे ना हा टप्पा खूप अवघड आहे. डायरेक्ट इथून स्लोप आहे. जेव्हा गडाची तुम्ही प्रदक्षिणा करत असाल तेव्हा जपून या साईडने एक नॉर्मल नॉर्मल धरत धरत या, मला तर वाटतं. आणि जर एक्सपिरियन्स असेल तर या, नाहीतर खरंच इथे आपली हाडं पण नाही सापडणार. <laughs> हा इथून आल्यानंतर हा बुरुज बघू शकता. हा एक होता बऱ्यापैकी मोठा बुरुज होता, पण हा पडलाय. आणि इथून आपण वरती जाऊयात. इथे एक छोटीशी गुफा आहे. इथे आपण जरी तुम्ही इथे तुम्ही कॅम्पिंग वगैरे करू शकतो. इथून आल्यानंतर इथे एक टाक आहे, तटबंदी होती पूर्ण इथे, अशी पूर्ण तटबंदी होती, ती सगळी मोडकळीस आली. तरी अजूनही बघू शकता.
इथे एक टाकं आहे, इथे पुढे आल्यावर अजून एक टाकं आहे, त्यानंतर इथे अजून एक टाकं आहे. बघू शकता हा एक दरवाजा आहे.
तिकडं मंदिर आहे, तिकडं कुठं चाललंय?
अ,
असं कसं बोलतो असं कुठं असं
हा या साईडने पण येण्यासाठी रस्ता आहे आणि त्या साईडने पण रस्ता आहे. ज्या ज्या साईडने आपण आलो त्या साईडने रस्ता आहे.
काढतो मी, थांब जरा.
नंतर इथे वरती गेल्यानंतर इथे केव्ज आहेत, अ, भैरवनाथाचं मंदिर आहे आणि आतमध्ये सुबकरित्या कोरलेलं अ, एक लेणी आहे.
ते काय बॉटल दे काय
चालेल, आता भेटूयात तिथे वरती. हे बघू शकता भैरवनाथाचं मंदिर आहे इथे. <laughs> आमच्या बरोबर आलेले जे डॉग्स होते तिथे त्यांना पाणी ठेवलंय, ते पाणी पित आहेत तिथले.
हे बाई मस्त आहे, बघा थंड आहे.
इथे एक खोली आहे, बघू शकता खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं हे खांब आहेत. अ, या खांबाची पूर्णपणे बघू बघा झीज झाले आणि एकदम बारीकाईने काम केलेलं आहे. हे पण बघू शकता, हा इथला पॅच छोटासा होता, हा तुटून इथे ठेवलेला आहे. त्याच्यावर एक सुबक मूर्ती आहे, खूप अप्रतिम, खूप सुंदर. बघू शकता बारकाईने केलेलं आहे काम. हे बघा, याचा जो दागिना बनवलाय पूर्ण आरपार दिसत आहे, वरच्यावर बनवलाय.
या साईडला सुद्धा सेम एकदम बारकाईने केलेलं काम आहे. आणि ही या साईडला आतमध्ये एंटर होण्यासाठी होण्याची चौकट ही पण एकदम बारकाईने याच्यामध्ये खूप सुंदर काम केलेले आहे. हा उंबरठा उंबरठा देखील खूप सुंदर कोरलेला आहे. आणि इथे गणपती बाप्पाची मूर्ती बनवली छोटीशी. तर इथे आतमध्ये एंटर केलं असता आपल्याला समजेल की इथे काय असावं काय समजत नाहीये. या साईडला एक खोली, पूर्णपणे अंधार आहे, काय माहित तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल. इथे पण बघा, ही एक छोटीशी खिडकी अशी कोरीव कामाने कोरलेली आहे. आणि जरी तुम्ही इथे आला असाल तर इथे जवळजवळ शंभर माणसं राहू शकतात एवढी तर इथे मोठा स्पेस आहे. इथे एक कोरीव केलेली मूर्ती आहे आणि त्या आतमध्ये बघू शकता, इथे आतमध्ये अंधार आहे, इथे पण आहे पण पूर्णपणे अंधार आहे. चालेल, चला तर थोडा वेळ इथे आम्ही विश्रांती घेईल, कारण की खूप ऊन आहे आणि थोडंसं पाणी वगैरे पेल आणि त्याच्यानंतरनी पुन्हा वरती शिड्यांने वरती जाऊ. आता आपण भैरवनाथाचं दर्शन करूयात. हे बघा, याची चौकट लाकडाची नव्याने बसवलेली आहे.
सागवानी लाकडाची.
हे बघू शकता, या साईडने केव्ज आहेत आणि इथून वरती जाण्यासाठी आपल्याला शिड्या आहेत, दगडामध्ये कोरले आहेत. इथून बघा, इथे एक टाकं आहे आणि त्यांनी इथून असं वरती गेल्यानंतर हे बघा पूर्ण दगडामध्ये कोरलेले हे सगळ्या शिड्या आहेत. खूप सुंदर सर्व शिड्या कोरल्यात, एकाच कातळामध्ये कोरलेले हे सगळे शिड्या. आणि हे बघा, ही इथली चौकट थोडी मोडकळीस आले आणि इथे छोटीशी एक खोली आहे.
बघू शकतो इथे सुद्धा आहे. तर अप्रतिम बघू शकता हे तुम्ही. अजून वरपर्यंत अशाच सेम कातळात कोरलेल्या खूप सुबकरित्या कोरलेल्या शिड्या आहेत. हे बघा, या शिड्यांनी आपण वरती आलो, त्या शिड्याने वरती आलो, इकडून या साईडने आलो, अजूनही इकडून या साईडने वरती जाण्यासाठी शिड्या आहेत. आणि इथे बरीचशी तटबंदी इथे तुटलेली आहे. आणि जास्तीत जास्त बघू शकता तर हा खूप किल्ल्यांवर अशा प्रकारे शिड्या कोरलेल्या आहेत. हे बघा, हा टप्पा थोडा अवघड वाटत आहे, नसेल, बघूयात. पावसामध्ये हे पूर्ण निसरडा रस्ता असेल, पावसामध्ये घसरेल. तरी जरी पावसाळ्यात आला तर थोडं बारकाईने लक्ष देऊन चाला.
बघू शकता आपण या मुख्य दरवाजाजवळ पोहोचलोय आणि अजूनही हा भक्कम असा दरवाजा इथे उभा आहे. आणि बघा हे पूर्णपणे कमान आणि उंबरठा कोरीव काम केलेलं आहे.
या किल्ल्याचा इतिहास खूप मोठा आहे. महाराजांच्या काळात या किल्ल्यावर महाराजांच्याच लोकांची फितुरी झाली होती. त्यामुळे गडावरचे सैन्य मारले गेले होते आणि ते फितूर म्हणजे मानकोजी पांढरे आणि हैदर काझी. नंतर नारोजी त्र्यंबक या वीराने अयशस्वी प्रयत्न केला तेव्हाही सैन्य मारले गेले. असा रक्तरंजित इतिहास कोथळीगडाचा आहे.
मोठं नाही म्हणता येईल, एक छोटासा आहे, बऱ्यापैकी मोठं टाका आहे इथे. आणि हा इथून बघूयात आपण या साईडून गेलो. बघू शकता संपूर्ण प्रदेश इथून दिसत आहे. आणि हाच आपला लास्ट स्टॉप होता आणि इथून आपण आता परतीचा मार्ग धरणार आहे. आणि हा किल्ला जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि जेवढं होईल असं की किल्ल्यामध्ये काय अजून सुधारणा कराव्या या काय असावं तसं कमेंट करा. त्याच्यानुसार एक आपल्या पूर्ण लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचतील आणि आपले गड पूर्णपणे जसे जसे पहिले होते तसे बनण्यास आपण प्रयत्न करूया. चला आता इथून निघूयात. बाय बाय आणि भेटूयात अशाच एखाद्या गडाच्या ब्लॉगवर किंवा मंदिराच्या ब्लॉगवर. बाय.